पर्थचे माजी अध्यक्ष श्री विशाल जाधव आपल्यासमोर त्यांचे अनमोल विचार आणि अनुभव मांडणार आहेत. तर चला, त्यांच्या नॉलेजचा आपल्यालाही काही फायदा करून घेता येतोय का बघूया. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा विशाल जाधव यांचं.
धन्यवाद सई दिदी, दर्शना दिदी आणि वंदना वहिनी, आणि धन्यवाद Marathi Association Perth Management Committee. कधी कधी सुरुवात इथून केली पाहिजे मला वाटतं. कधी कधी परिस्थिती आपल्याला फार अन्याय करते, त्याचं उत्तम उदाहरण आत्ताच आहे. आता आपण बघितलं जर की आता एक गिटारचा परफॉर्मन्स झालाय बेस्ट, त्याच्यानंतर एकदम भारी नृत्य प्रकार आपण सादर केला वहिनींनी, तो एन्जॉय केलाय, आणि त्याच्यानंतर आता माझं भाषण. तर तुम्ही इमॅजिन करू शकता की मला ऑडियन्स रिटेन करायला किती अवघड जाणार आहे, पण हे चॅलेंज आपण ऍक्सेप्ट करूयात, ट्राय करूयात. तर आपण सगळ्यांना माहिती आहे की मराठी असोसिएशन पर्थच्या माध्यमातून आपण ही 9वी shivjayanti साजरी करतो. त्यामुळे सगळ्यात सुरुवातीला तर आपण शांत बसूयाच, पण एकदा आपण आतापर्यंतच्या 9 शिवजयंतीसाठी ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या हातभार लावला त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या. ओके, आता तुम्हाला मी एंगेज करण्याचा प्रयत्न केला खरं तर त्या सगळ्या कमिटी मेंबर्सला आणि सगळ्या लोकांना वापरून बरे नाही. ही नऊ shivjayanti आतापर्यंत झाल्या, त्या प्रत्येक वेळी मला सन्मान मिळाला, भाग्य मिळालं, संधी मिळाली आणि मी इथं तुमच्या पुढे माझे विचार मांडू शकलो. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मला काय वाटतं आणि आपल्या तरुण पिढीने काय घेतलं पाहिजे हे मी माझ्या परीने सांगण्याचा प्रयत्न केला. माझा टार्गेट ऑडियन्स कायम 8 ते 18 वर्ष वयोगट राहिलेला आहे असं मला वाटायचं, कारण की मला असं वाटतं की त्यांना जर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार समजू शकलो, पटवू शकलो तर ती भावी पिढी आहे ती वैचारिकदृष्ट्या फार समृद्ध होईल आणि त्याचा फायदा फक्त त्यांना किंवा त्यांच्या पालकांना नाही होणार, त्याचा फायदा मराठी असोसिएशन पर्थला पण होईल, कारण तेच नंतर भावी आपले असोसिएशनचे ऑपरेटर असणार, आपल्या असोसिएशनला भविष्यकाळात तेच सांभाळणार आणि त्यामुळे त्यांचीच आता वैचारिक बांधणी जर का चांगली झाली तर आपल्यासाठी पुढचा रस्ता फार सुखकर होईल. हा लॉंग टर्म उद्देश ठेवून माझा टार्गेट ऑडियन्स साधारण 8 ते 18 वयोगट असायचा, परंतु मला असं वाटतं की फक्त 8 ते 18 वयोगट नाही तर सगळ्यांनाच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची उजळणी करण्याची गरज आहे. आता छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मी आज तुम्हाला एक छोटीशी कविता सांगणार आहे आणि त्यानंतर शिवाजी महाराजांच्या दोन गुणांवर फक्त प्रकाश टाकणार आहे. खरं तर आपल्याला असं म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक असं दैवत लाभलं की ज्याला असंख्य गुण आहेत, असंख्य पैलू आहेत, सगळे पैलू उलगडता उलगडता आपल्या 40-50 shivjayanti होती, पण त्यातले दोन पैलू तरी उलगडायचा मी प्रयत्न करतो. मी समजू शकतो की आता फार लेट झाले आणि तुम्हाला आता घरी जायचे वेळ लागले असू शकतो, कार्यक्रमाच्या सांगतेच्या दिशेने आपण प्रवास सुरू केलाय, पण माझा तुम्ही शांतपणे ऐकून घ्याल अशी मला खात्री आहे. आणि त्यापेक्षा जास्त खात्री मला ह्याची आहे की जेव्हा तुम्हाला मोकळा वेळ मिळेल, आता तुम्ही थोडे गडबडीत असाल, पण मोकळा वेळ मिळाल्यानंतर मी काय म्हणतोय ते नक्की लक्षात घ्यायचा प्रयत्न करा.
थोडासा किड्सनी थोडासा आवाज कमी केला जर का तर बरं होईल, कारण की माझा प्रॉब्लेम उलट आहे. डिस्ट्रॅक्ट झालं मी ब्लँक नाही होत, मी जास्त बोलतो आणि तुम्हाला मग जास्त वेळ मला सहन करायला लागेल. रेडी असाल तर मी डिस्ट्रॅक्ट होतो. चालू करायचं आपण? ओके. तर सोशल मीडियावर ही कविता मी ऐकली होती, ज्यांची कुणाची आहे त्यांचे आपण आभार मानले पाहिजे. छान कविता आहे, नीट लक्षपूर्वक ऐकूयात आपण. परवा एकदा शाळेतलं इतिहासाचं पुस्तक पाहिलं. परवा एकदा शाळेतलं इतिहासाचं पुस्तक पाहिलं आणि पुस्तक वाचताना कळलं नक्की काय करायचं राहिलं. shivjayanti कधी करायची हे पाहिलं, shivjayanti कधी करायची हे पाहिलं, पण राजांनी जन्माला येऊन नक्की काय केलं ते पाहायचं राहिलं. राजांनी गडकिल्ल्यांवर बांधलेली तळी पाहिली, राजांनी गडकिल्ल्यांवर बांधलेली तळी पाहिली, पण पाणी पिऊन फेकलेली बाटली उचलायची राहिली. प्रत्येक जातीचा माणूस मावळा होता हे पाहिलं, प्रत्येक जातीचा माणूस मावळा होता हे पाहिलं, पण जातीत अडकून राहिल्यामुळं मावळा व्हायचं मात्र राहिलं. सोशल मीडियावर लोकांना इतिहासावर भांडताना पाहिलं, खरंच सोशल मीडियावर लोकांना अक्षरशः इतिहासावर भांडताना पाहिलं, पण इतिहास समजून घेऊन सोशल व्हायचं मात्र राहिलं. महाराजांना चौकातल्या पुतळ्यात पाहिलं, महाराजांना गाडीच्या काचांवर पाहिलं, महाराजांना अनेक पुस्तकांमधून पाहिलं, पण महाराजांचं आचरण लक्षात घ्यायचं तेवढं मात्र राहिलं, तेवढं मात्र राहिलं. तर आता ह्या कवितेत तर तुम्हाला लक्षात आलं साधारण मी कुठल्या दिशेने वळतोय. मला असं वाटतं शौर्य, पैसा, सैनिकी बळ, प्रशासकीय कौशल्य किंवा युद्ध कौशल्य असे छत्रपती शिवाजी महाराजांकडे तर होतच, पण मग अशी कोणती गोष्ट आहे, अशा काय गुण आहेत की ज्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना आपण एवढं महान समजतो, एवढं महान ते आहेत आणि आपल्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार कळावे त्यासाठी आपण का धडपडतो, का आपण छत्रपती शिवाजी महाराजांची shivjayanti जगभर साजरी करतो आणि आपला काय एवढा मराठी आपल्या इतिहासाचा हेवा वाटतो? तर त्याचं उत्तर दडलंय ते छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये काही गुण होते ते तर कुठल्याही राजांपेक्षा एका फरकाने वेगळे होते. त्यांपैकी दोन गुणांवर फक्त मी प्रकाश टाकायचा प्रयत्न करतो. तर एक म्हणजे त्यांचं सोशल जस्टिस, सामाजिक न्याय करण्याची त्यांची जी भूमिका होती ती, आणि दुसरं जे आहे त्यांचं एथिकल लिडरशिप, म्हणजे नैतिकदृष्ट्या शासन करण्याची जी त्यांची पद्धत होती. हे दोन गुण छत्रपती शिवाजी महाराजांना मला वाटतं इतर कुठल्याही राजापेक्षा वेगळं बनवलं आणि महान बनवलं. आता सोशल जस्टिस म्हणजे काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये, आपल्या स्वराज्यामध्ये 18 पगड जाती 12 बलुतेदार समावले होते. त्यांनी सर्वांनी मिळून स्वराज्याची खरं तर निर्मिती केली होती, स्वराज्य वाढवलं होतं. त्या प्रत्येकाला स्वराज्यामध्ये त्यांच्या कामानुसार, त्यांच्या अनुभवानुसार, त्यांच्या कॉन्ट्रीब्युशननुसार, त्यांच्या निष्ठेनुसार आणि त्यांच्या शौर्यानुसार त्यांना सन्मान केला गेला, त्यांचा वापर योग्य पद्धतीने केला गेला आणि हा रिस्पेक्ट, हा सन्मान खरं तर आपल्या स्वराज्याच्या यशाला कारणीभूत ठरला. स्वराज्याचं स्वप्न ह्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन गेलो म्हणूनच आपण यशस्वी करू शकलो. नाही तर आपल्या सगळ्यांना माहिती की अनंत काळापासून वर्षानुवर्ष बघायला गेलं तर वर्णव्यवस्था होती आपल्याकडे. त्या वर्णव्यवस्थेला भेदून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये सगळ्या प्रकारच्या लोकांना, सगळ्या समाजाच्या लोकांना बरोबर घेऊन त्यांनी पुढे गेले. आता तेच आजच्या काळात काय आहे की आता का आपण टीम लीड करत असतो, आपण वेगवेगळ्या ठिकाणी नेतृत्व करत असतो, तो याचा अर्थ असा आहे का की आपल्या टीममध्ये आपण सगळ्या जाती धर्माचे लोक टिकमार्क करण्यासाठी पाहिजे? तर तसं नाही. त्या टीमचा सोशल कॉम्पोनंट काय हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ आपलं ऑर्गनायझेशन, आपल्या कम्युनिटीमध्ये सोशल कॉम्पोनंट काय असतो, नवीन आलेली लोक, जुनी आलेली लोक, मुली मुलं, लहान मुलं मुली, मोठी माणसं, लेडीज, जेंट्स, हे टाईपचे जे कॉम्पोनंट्स आहेत, एलिमेंट्स आहेत, सोशल एलिमेंट्स, त्या सगळ्यांना विचारात घेऊन, किंवा काहींना म्युझिकची आवड आहे, काहींना नाट्याची आवड आहे, काहींना नृत्याची आवड आहे, हे सगळे सोशल कॉम्पोनंट आपल्याला लक्षात घेतले पाहिजे, त्याच्यानुसार पुढे गेलं पाहिजे. हे म्हणजे आपलं सोशल जस्टिस. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या एथिकल लिडरशिपच्या बद्दल बोलत झालं तर आपल्याला सगळ्यांनाच, आपण सगळेजण समाजामध्ये कुठं ना कुठं तरी एकतर प्रतिनिधित्व करत असतो, नाहीतर नेतृत्व करत असतो. म्हणजे शाळेच्या ठिकाणी, शाळा, कॉलेज, कामाच्या ठिकाणी, बाहेर स्पोर्ट्समध्ये कुठंतरी, किंवा मराठी असो किंवा सामाजिक प्लॅटफॉर्म असेल, एखादा राजकीय प्लॅटफॉर्म असेल, कुठे ना कुठेतरी आपण आयदर लिडरशिप रोलमध्ये असतो किंवा रिप्रेझेंटेटिव्हच्या रोलमध्ये, प्रतिनिधीच्या रोलमध्ये असतो. या दोन्ही रोलमध्ये ह्या दोन गुणांची फार गरज असते. एक आपण म्हटलं ते सोशल जस्टिस आणि दुसरं एथिकल लिडरशिप. एथिकल लिडरशिपच्या अंडर काय येतं आपल्याला की चांगल्या वाईटाची समज असणं, चांगली प्रवृत्ती काय, वाईट प्रवृत्ती काय, योग्य काय, अयोग्य काय, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला जाणीव असणं, समज असणं आणि त्याचा आपल्याला पारख करता येणं, चांगले लोक कोणते आहेत, वाईट लोक कोणते, या सगळ्या प्रकारची पारख आपल्याला करता आली पाहिजे. आपण जो निर्णय घेऊ, वैयक्तिक असो, सामाजिक असो, तो नैतिकदृष्ट्या राईट असला पाहिजे, असा आपला आग्रह असला पाहिजे. कमीत कमी प्रत्येक वेळी ते शक्य नाही होणार, कधी कधी चुका होणार, पण एखादा निर्णय स्ट्रॅटेजिकली चुकला, फायनान्शियली चुकला तर चालू शकेल, पण नैतिकदृष्ट्या कुठला निर्णय चुकला नाही पाहिजे, हा आपला आग्रह असला पाहिजे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आग्रह होता, म्हणून स्वराज्याचं स्वप्न मोठं झालं आणि म्हणून सगळ्यांचा आदर विश्वास ते पात्र झाले. आणि आज 350 वर्षानंतर पण आपण त्यांच्या निष्ठेची, त्यांच्या नैतिकतेचे गुणगान गातो. तर मग आपल्याला त्या पावलावर पाऊल टाकण्यासाठी बरेच एफर्ट्स घ्यायला लागतील. आपल्याला आपल्या लोकांसाठी एक असं सन्मानजनक प्लॅटफॉर्म तयार करायला लागेल की ज्याच्यात प्रत्येकाला येऊन आपल्याला खुल्या मनाने परफॉर्म करता येईल, जे आज आपण बघतोय. तर हे आपण खरं तर 8 वर्षापूर्वी सगळ्यांनी पाहिलं. म्हणून मी मगाशी म्हटलं की अजून याच्यावर मोठं मला मोठं बोलायचं याच्यावरती, त्यामुळे तिथं मी तर कमी वेळ घेतला तुम्हाला. तर हा आपला जर का उद्देश असेल, हे जर आपलं सगळ्यांचं मिळून एकत्रित स्वप्न असेल, तर हे स्वप्न असंच पुढे गेलं पाहिजे, बरंच लांब गेलं पाहिजे आणि त्या मुख्य विचारधारेलाच आपण स्टिक राहायला पाहिजे. ही आपली साधारण भूमिका असली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत हे ते करू शकले, अनंत काळासाठी करू शकले. पुढे जाऊन संभाजी महाराजांनी ते चालवलं, राजाराम महाराजांनी चालवलं, तारारांनी चालवलं, म्हणून स्वराज्य मोठं झालं.
तर मला एवढंच म्हणायचं, मला एवढं वाटतं की आपण फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसारखं पेहराव करून किंवा त्यांच्यावर भाषण करून, कुठल्याही घोषणा देऊन किंवा एवढ्या फक्तानी म्हणजे shivjayanti फक्त मिरवून आपण छत्रपती शिवाजी महाराजांसारखं होणार नाही. ती मिरवूच आपण, कारण आपला अभिमान आहे ह्या इतिहासाचा, आपला म्हणजे अतोनात अभिमान आहे, आपण ती मिरवूच, पण ती गिरवली पण पाहिजे. ह्या पिढीमध्ये ती गिरवली पाहिजे आणि ती पुढच्या पिढ्यांमध्ये ती रुजवली पाहिजे, तेव्हा shivjayanti सफल होईल. shivjayanti 365 दिवसांपैकी एक दिवस साजरी करायची आणि 364 दिवस विसरून जायचं असं करून आपल्याला जमणार नाही. आपल्याला कायम 365 दिवस लाईव्ह राहायला लागेल, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पुढे न्यायला लागतील आपल्याला, तेव्हा मराठी कम्युनिटी आपली समृद्ध होईल विचारांनी आणि आपण सगळे चांगल्या पद्धतीने ते करतोय अर्थात. त्यामुळं एक म्हणजे काय की आपल्या सामाजिक पदांमध्ये, प्रोफेशनल पदांमध्ये आपण वेगवेगळ्या जात असतो, त्या पदांमुळे प्रतिष्ठा येत असते, वलय येत असतं. मित्रांनो, मला असं वाटतं हे पद, प्रतिष्ठा हे सगळं आहे ना शाश्वत नाहीये. पद गळून पडतात, प्रतिष्ठा लोप पावते आपली. पण काय शाश्वत असलं पाहिजे मला असं वाटतं तर ते म्हणजे आपली नैतिकता आणि दुसरे म्हणजे आपला सामाजिक न्यायाची आपली भूमिका, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका. हे जर का शाश्वत ठेवलं आपण तर नक्कीच त्यातनं प्रतिष्ठा आणि त्यातनं आदर आणि सन्मान हा ऑटोमॅटिक शाश्वत बनत आहे. आणि त्यामुळं आपलं वागणं सगळ्यांचं कसं असलं पाहिजे मला असं वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन पंक्ती आपण नेहमी ऐकतो की सृष्टांशी रक्षितो शत्रू विखंडितो भावंड भावना संस्थापितो. म्हणजे काय, एखाद्या लिडरशिप रोलमध्ये आपण कधी जर आलो तर आपलं वागणं असं असलं पाहिजे की चांगल्या प्रवृत्तीला बळ द्यायचं, वाईट प्रवृत्तीच्या विरोधात उभं राहायचं आणि भावंड भावना संस्थापित करायची, म्हणजे बंधुभाव, म्हणजे हार्मोनी कम्युनिटीमध्ये प्रस्थापित करायची. हे आपल्या प्रत्येक लिडरशिप रोलमध्ये आलेल्या माणसाचं लॉंग टर्मचं काम असेल. आणि जेव्हा हे करू आपण, छत्रपती शिवाजी महाराजांकडनं, संभाजी महाराजांकडनं आपण एक गोष्ट शिकलो की एका दुसरी लढाई हरू आपण, एका दुसरी लढाई आपण हरली तरी हरकत नाही, नैतिकदृष्ट्या आपला स्टँड राईट असेल तर इतिहास त्याची नक्की दखल घेतो आणि इतिहास त्याच्या मनामध्ये आपली जागा तयार करतो. आणि म्हणून आपण असं म्हणतो, सृष्टांशी रक्षितो शत्रू विखंडितो भावंड भावना संस्थापितो ऐसे युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो. एवढं बोलून मला तुमची रजा घेतोय. शॉर्ट पिरियड ऑफ टाइम मध्ये इम्पॅक्टफुल एवढंच करू शकलो असतो की त्या दोन लोकांना मे बी मी जस्टिफाय करू शकलो नसेल गिटार परफॉर्मन्स आणि त्यानंतरचा नृत्याचा जो परफॉर्मन्स होता वहिनींनी सादर केलेला. मी माझ्या परीने प्रयत्न केला, मला असं वाटतंय तुम्ही तो गोड म्हणून घेतला असेल आणि याच्यावर नक्की भविष्यात विचार करा. आपण सगळे मिळून मराठी असोसिएशन पर्थला ह्याच पद्धतीने अजून परत पुढे न्यायचंय. आपल्यातले जी 4-5 वर्षाची मुलं जी आहेत ती अजून 25 वर्षापर्यंत आपल्याला ती लढायचंय, जोपर्यंत त्यांच्या हातात आपण ते बॅटन देत नाही तोपर्यंत. तर हे बॅटन इतक्याच निष्ठेने आपण पुढे देऊया आणि एवढं वचन घेऊन मी तुमचं रजा घेतो. जय जिजाऊ, जय शिवराय.